तयार? सांगू नवीन संख्या? 234. चला पटकन तयार करा. 234 झाली का तयार? 234. शुभम, झाली संख्या तयार? छान. मागे सरका बरं. काय लिहिलं त्याचं? 234.
34.
Very good. हां, आता काय करणार तू?
विस्तारित.
विस्तारित रूप. Very good. लिही. पायल, तू केलं? 234. छान. मला सांग, याची स्थानिक किंमत किती आहे? किती आहेत बाळा?
2. 2.
स्थानिक किंमत तू लिहिलीस ना? बरोबर आहे. किती आहे?
200.
छान. आणि हा 3 कुठल्या घरात आहे?
दशकच्या.
मग तीनाची किंमत किती आहे, स्थानिक किंमत?
30.
Very good. केली सगळ्यांनी? अंकात अक्षरात लिहिले, मागची पुढची संख्या लिहिली. Very good. सगळ्यांनी लिहिलंय? मी चेक करायला येते.